ही शाई आहे ना, ही लाईट आहे, डार्क शाई आहे, डार्क
धन्यवाद.
S D O Palghar, प्रांत ऑफिसर पालघर माळी साहेब.
त्यांना ऑर्डर केलेली, यांचं घर जे आहे जे त्या संदर्भात ऑर्डर
टोकन क्रमांक पंचवीस ते तीस यांनी पुढे
हात पडताळणीचं कोण आलंय?
समोरची गर्दी कमी करायची आहे.
बोला ना, काय
या ठिकाणी आपले टोकन क्रमांक तपासून घेतले जात आहेत.
हे तुमचं काम
टोकन क्रमांकानुसारच यायचंय प्लीज.
चालू चालू बांध नाही, प्राधान्य देतो आणि प्राधान्य देत असताना सॅनिटरी पॅड महिला गृह उद्योगाच्या माध्यमातून जर बनवत असेल तर त्यांना आपण अजून जास्त प्राधान्य द्यायला पाहिजे. सॅनिटरी पॅड बनवणाऱ्या महिलांना जर आपण आमच्या राज्यामध्ये न्याय नाही देऊ शकलो तर कसं चालेल? आता तुम्ही मला एवढी याची कल्पना नाही, तुम्हाला किती दिवस झाले? हा, तर आता ह्या भले तुम्ही टेंडर काढलं असेल, परंतु खास बाब म्हणून सॅनिटरी पॅड विकण्यासाठी ह्या लघु लघु उद्योजकांना तुम्ही प्राधान्य द्या. हे मी देतो, तुम्हाला अर्ज देतो आणि तुम्ही त्यांना बोलवा, त्यांच्याशी बैठक आहे. आपण अजूनही माझं असं म्हणणं, हाच एक विषय हे माझ्याकडे घेऊन आले म्हणून नाही, याच्यासारखे जर काही विषय तुमच्याकडे आले किंवा तुम्ही खास मागवून घ्या आणि काही मदत लागली शासनाकडून माझी जबाबदारी, तुम्हाला फंड जर अवेलेबल नसतील तर फंड सुद्धा मी अवेलेबल करून देतो, पण हे प्राधान्य मिळालं पाहिजे या लोकांना. आता आता तेव्हा मी नव्हतो सांगितलं कुठल्या आयुक्तांकडे, नाशिक आयुक्त नाही, थांबा, तुम्ही त्या नाशिक आयुक्तांबरोबर मी बोलतो, तुम्ही प्रस्ताव पाठवा, पण आप यांना मदत करा.
त्यांना बसेस पाहिजेत नवीन, बोललो तात्काळ मंजूर, माझं खातं आहे. जेन्युअन असेल तरच, ओरिजिनल करायचं, डुप्लिकेट नाही करायचं. तरी किती दिवस जातील प्रक्रिया करायला आपल्या? ठीक आहे, करा, हरकत नाही, पंधरा दिवसात करा. यांना पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस तारखेपर्यंत करा या.
एक महिन्यात करा, एक महिन्यात तरी चालेल. दहा दिवसात.
हा,
ओके, एक महिना देतो.
बसेस देतो मी आता, नवीन बसेस देतो. अहो गावाची सेटिंग मोठी असते. आणि पाच पाच मिळालं नाही मी अजून या तक्रारी नाही आले पाहिजे. संपर्क मंत्री आहे मी, पाच पाच अजून दहा दहा करतो, पण या तक्रारी परत नाही आल्या पाहिजे. निरोप द्या. मराठी आता है, हा थोडा मराठी भी सीखो महाराष्ट्र में. हा, तर असं आहे, त्या त्रस्त झालेले असतात, म्हणून आपण गांभीर्याने याची दखल घ्यायला हवी. वसई विरारच्या आता आमच्या ठाणे करून आलेले डेंजरस कमिशनर, ऍडिशनल कमिशनर हिरवडे साहेब, ऍडिशनल ना, हा, तर ते कारवाई ताबडतोब करणार अनधिकृत म्हणून. म्हणजे तुम्ही लिगल काही कारवाई करा असं म्हणणं नाही, ते इलिगल म्हणून कारवाई करणार. आणि तुम्ही पोलीस डिपार्टमेंट म्हणून पांडे साहेबांशी मी पाहिजे तर बोलतो, ताबडतोब तुम्ही उद्याच्या उद्या ऍक्शन घ्या, उद्याच्या उद्या. आणि मला तुम्ही उद्या कळवायचं की बाबा ही ऍक्शन घेतली, पण वस्तुस्थिती जाणून घ्या. लोक दरबारामध्ये मंत्र्यांनी तुम्हाला जबाबदारी दिली म्हणून फक्त कारवाई करू नका, खरं काय आणि खोटं काय ते तपासून जर ती चुकी असेल आणि यांचं खरं असेल ताबडतोब एका तासात कारवाई करून टाका. ठीक आहे.